नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे काही शेतकरी बांधव आलेले आहेत, त्यांचं सर्वप्रथम आपण सहर्ष स्वागत करूया. तर तुम्ही आपल्या ह्या दुकानामध्ये आला इतक्या लांब पंढरपूरला, आणि या ठिकाणी तुम्ही नुसता आला नाही बघायला, तर कोळप यंत्र खरेदी केलं आणि त्याबद्दलच नाही, पण तुम्ही का आला दुकानात, माहिती घेतली, बघितलं आणि तुम्ही आलेल्या म्हणलं तुम्ही यूट्यूबला असता, तुमची भेट झाली.
हां. हो. खरेदी केलं. माहिती घेणे. हो हो.
तर सर्वप्रथम मी तुमचं आणि हे जे यूट्यूब चॅनल पाहत असतात त्या सगळ्यांचं मी सहर्ष आपल्या ह्या दुकानामध्ये स्वागत करतो. अभिनंदन यासाठी करतो की तुम्ही हे कोळप यंत्र खरेदी केलं, थोडंसं लेट केलं कारण हा सीझन संपलेला आहे.
हां सर. सीझन संपला म्हणून सर आम्हाला लेट उशिरा मिळाली वेळ.
हां, बरोबर आहे. तर मी त्यांचं सुरुवातीला ही ह्याच्यात बोला, तर नाव सांगा तुमचं.
माझं नाव नामदेव सखाराम माळुदे.
नामदेव सखाराम मावजाई, तालुका गाव गाव
माळुदे माळुदे, गाव फुलंब्री.
फुलंब्री, तालुका जिल्हा.
हां, तालुका फुलंब्री आम्हाला आणि जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हां, तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर आणि पंढरपूर एक विशेष असं काहीतरी नातं असल्यासारखं पंढरपूरला जास्तीत जास्त आपल्या ह्या दुकानातून खरेदी झाली असेल तर छत्रपती संभाजीनगरच्या माझ्या शेतकरी बांधवांची झालेली आहे.
हं. हां हां
कशामुळे झाली मी नाही सांगू शकत, परंतु तुमच्या तिथं जालना भाग असेल, फुलंब्रीचा संभाजीनगरचा भाग असेल, तर या भागामधील भरपूर शेतकरी बांधव, कारण बऱ्याच वेळा त्यांची नियमाची वारी असते पंढरपूरची, आणि मग नियमाच्या वारीसाठी येतात, पाहतात.
हां. हो. संभाजीनगर. हां. हो. हं.
आम्हाला काय वाटतं माहिती आहे का, सुरुवातीला बघितल्यावर वाटतं बघून जातात काय की, पण पुन्हा लक्षात येतं की तेच माझे शेतकरी बांधव दुसऱ्या वेळेस आल्यानंतर मशीन खरेदी करताय.
हं. हां. हं.
म्हणजे आम्हाला पण थोडा अभ्यास करतो आम्ही.
बरोबर. हो
तर आज तुम्ही फुलंब्रीहून आला, तुमच्यासोबत कोण आले?
हो. आमच्या सगळ्यात माझे भाषे.
भाचे, नाव सांगा भाचे सर.
हां.
माझं रावसाहेब मालोदे.
हां, रावसाहेब, तालुका, गाव, जिल्हा.
मी मालोदे, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजी.
गाव तिथं असेल ना छोटंसं?
छोटंसं गाव दरेगाव, दरी म्हणून आहे छोटंसं.
दरी गाव आहे का?
हो
कारण त्या भागात तुमच्या फुलंब्रीचा थोडं डोंगराळ भाग आहे,
हां,
हो हो हो.
कारण मी आलोय तिकडं, कारण आमचे दादा महाराज पाटील म्हणून आहेत तिथं, मित्र आहेत माझे.
डोंगरावर.
हो, अगोदर आम्ही यूट्यूबला माहिती बघितली सर याविषयी, पण आम्ही ऑनलाईन पण ऑर्डर करू शकत होतो, पण आम्हाला व्हिजिट करून प्रत्यक्षात इथं पाहायचं होता, कारण घ्यायचं कोळपच नव्हतं अजून.
हां हां हां, बरोबर. हम्म
पण आम्हाला ज्या आवश्यक आहे शेतीला गरजेच्या आहे, कमीत कमी खर्चात चालणार आहे आमच्यासाठी, त्या पाहायच्या होत्या.
हम्म हां, बरोबर.
आता नेक्स्ट टाइम आम्ही बरेच माझे जे मित्र आहेत त्यांना घेऊन व्हिजिटला येणार आहोत
हम्म हम्म बरोबर. साधारणतः किती वस्तू तुम्ही बघितल्या इथं?
इथं.
आता आम्ही रोटर बघितलंय, ट्रॅक्टर बघितलं.
शेतीला लागणारी आधुनिक अवजारं तुम्हाला
<laughs> हो.
हो हो.
भरपूर बघायला मिळेल. तर मित्रांनो, सांगायची गोष्ट अशी की माझ्या शेतकरी बांधवांसाठी आज काय प्रश्न आहे की शेतीला काय अडचण येते, जर आपण थोडंसं सांगा, म्हणजे कशामुळे तुम्ही कोळपं घेऊन चालला?
म्हणजे एक तर मला बैल येत नाही सर, बैल नाही, बैल ठेवायला.
बैले होती का पूर्वी?
हा, पूर्वी होती, पुरडत नाही.
आणि
मग आता का नाही? पूर्वी होती ना, आता नाहीत बैल.
आता म्हणजे आता माझी वय झाली एकूण 70 वर्ष.
69 वय आहे.
हा वय माझी.
बर बर
आणि चुलत भावाची जर बैल आणली आपण तर आपल्याला एक आऊत तिथपर्यंत नेलं तो उभं राहून जातो कोळप्यावर.
बरोबर. हां हां
मग तो येतो, भाऊ मी आणून देतो तुमचं कोळप.
हां
तर एक दोन वेळेस त्यांनी असे काढून दिले माझे कोळपणे, पण नेहमी काढून देतात.
बर. कशात कोळपायचा ही?
हे मक्कामध्ये हरभरं, आता वाटाणा टाकू त्याच्यामध्ये कोळपणीला पाहिजे, बिलात जपानमध्ये, कारण भाऊ कोळपून देतो नाही, मग आपल्याला ते चांगलं दिसत नाही.
हां बरोबर बरोबर. हां हां बरोबर. त्यांच्याकडे बैल आहेत.
त्यांच्याकडे बैल आहेत.
बरोबर. मित्रांनो काय आहे, जरी एखाद्या शेतकरी बांधवाकडे आता बैल आहेत, परंतु काळाच्या ओघामध्ये काय आहे, शेतकरी बांधवांकडे बैल राहिली नाहीत.
हां. नाही.
बऱ्याच वेळा मी म्हणतोय की बैल पाळली पाहिजेत, मला पण वाटतं, परंतु काही कारणानं विभाजन झालं भावाभावाचं,
हो.
हो, अल्प
तर एकाला बैल येतात, एकाला बैल नाहीत, मग तो बैलच घेत नाही, तो ट्रॅक्टर घेतो.
ट्रॅक्टर घेतो.
आणि असं काळाच्या ओघामध्ये आधुनिक ट्रॅक्टरवर शेती, पुन्हा ट्रॅक्टर काय आंतरपिकात बसत नाही.
नाही बसत.
आता माझ्याकडे हा हिंदुस्तान ट्रॅक्टर आहे, बरेच ट्रॅक्टर आहेत, परंतु आंतरपिकात कोळपणीचं काम ट्रॅक्टर करत नाही.
हां. ट्रॅक्टर करतो.
आणि म्हणून साठी शेतकरी बांधवांना आपण खुरपणी, कोळपणी, भांगलणी, डवरणी, तुमच्याकडे काय म्हणतात?
डबल कोळप.
कोळपणी.
हां.
तर कोळपणीसाठी हे छान असं कोळपं आपण बनवलेलं आहे मित्रांनो, स्वतः बनवलेलं आहे.
हां.
आणि ह्याचं तुम्हाला सांगतो की हा कोळपणी यंत्रावर गेल्या वर्षी भरपूर शेतकरी बांधवांनी फायदा घेतलेला आहे.
हो.
की तुम्ही आता म्हणलं भाव कोळपत होता, आता स्वतःचं कोळपं झालं म्हणजे वापरायला कसं वाटतं तुम्हाला?
हां. हो. वापरा, मला चांगलं वाटतं सर.
होय,
मुद्दाम आम्ही गाडी घेऊन सनी मुद्दाम कोळप्यासाठी आलो आणि त्या निमित्तानं आमचं पंढरी विठुरायाचं दर्शन झालं.
बरोबर. मित्रांनो नेहमीच आपण सांगत असतो की गाडी घेऊन आलं सहकुटुंब, तुम्ही एक दोघं तिघं आलेलं आहे, त्यांचे ते हां गाडी बघा या ठिकाणी गाडी पण घेऊन आलेली आहे.
हो, तो भाऊ आहे माझा चुलत.
तर गाडी स्वतः घेऊन कोळपणी यंत्र घेऊन चाललाय तुम्ही, बरोबर?
हां, घेऊन चालला.
तर घेऊन गेल्याबद्दल काय डिस्काउंट मिळाला का? <laughs>
दिला सर 500
डिस्काउंट
दिला असेल ना?
रुपये.
दिलाय. हा.
तर मित्रांनो डिस्काउंट सुद्धा या ठिकाणी शेतकरी बांधवांना आम्ही देतो की इथून घेऊन जाणाऱ्याला प्राधान्य जास्त देतो आम्ही, कारण फोनवर विचारत असतात हे कितीला ते कितीला, कारण फोनवर लिमिट पडतं, कारण बऱ्याच वेळा आमची भेट होत नाही, पुन्हा कोण फोनवर बोलतं का, मी तर फोनवर नाही बोलत, पोरं सगळे 5-7 मुलं आहेत ती बोलतात.
हां. हो. हां. बरोबर. नाही. नाही. बरोबर.
मग अशा दृष्टीनं शेतकरी बांधवांना योग्य माहिती मिळायची असेल तर माझं नेहमी काय सांगणं की या प्रत्यक्ष वस्तू बघा आणि मग खरेदी करा.
हां. बघा, 2 रुपये खर्च झाले त्यात आम्हाला लाभ आहे, समाधान आहे.
हां बरोबर.
पण आम्ही जर पार्सल नाही मागितलं तिथून जर चाललं नाही तर आम्हाला समाधान नाही मिळणार.
हां बरं, ह्याच्यात तूट आहे फूट आहे, बाकीच्या गोष्टी आहेत त्या.
बाई काही तूटफूट नाही त्याच्यामध्ये.
हां, आणि हे तर बऱ्याच गोष्टी चालवून पण बघता येतं.
हा, चालून बी बघता येतं.
तर मित्रांनो आता दुसरी गोष्ट, चालवून कधी दाखवतो हे पण सांगतो. बऱ्याच वेळा काय होतं की भरपूर गर्दी असते दुकानावर, मग गर्दीच्या वेळेस तुम्हाला वेळ द्यायला देता येत नाही.
हो. हो.
हो.
मग त्यावेळेस आम्ही काय म्हणतो की डेमो दाखवता येत नाही, पुढे गर्दी.
हां
आता आज गर्दी कमी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आम्ही पेट्रोल टाकून चालू करून दाखवतो.
हां. आणि आम्ही मुद्दाम हाफ सीझनमध्ये आलो, मुद्दाम हाफ सीझन म्हणून
आम्ही ऑफ सीझनला येण्याचं कारणच तो आहे सर.
हां, सीझनला एका वेळेस भरपूर गर्दी असते.
आलो आम्ही. हा, गर्दी असते. आम्ही बघत असतो तुमचे व्हिडिओ.
हां, तर मित्रांनो आता हे कोळप यंत्र आहे, पहिल्यांदा कुठं पाहिलं तुम्ही?
आम्ही यूट्यूबलाच बघितलं असतं,
यूट्यूबला पाहिलं.
यूट्यूबला बघितलं आणि आमच्या तालुक्यात पण आहेत सर ही संकल्पना,
पण ते असे नाही,
हां
पण ज्या प्रमाणात ही क्वालिटी
असे नाही,
हां,
जी मजबूती आहे याची ती तिथं नाही आहे.
बरं बरं.
आणि हो, दणकटपणा
दणकटपणा.
दणकटपणा नाही.
आणि जे ओझं हे ओढू शकतं त्याची कॅपॅसिटी नाही.
हां हां, बरोबर.
त्याला गिअरबॉक्स नाही.
आम्ही यूज करून बघितले हलक्या रानामध्ये जे समजा नरम आहे, आमची जमीन जरा खडकाळ आणि कडक आहे, तर त्याच्यामध्ये ते निव्वळ वरच्या वर चालतंय.
कारण हां हां, बरं. बरोबर बरोबर. चालतं, तुम्ही ते पण पाहिले म्हणायचं.
पाहिलंय, बघितलंय आम्ही.
हां हां,
आणि आमच्याकडे कसे कमी अल्पभूधारक शेतकरी खूप आहेत, छोटे छोटे शेतकरी.
बरोबर. हम्म, हम्म. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपले शेतकरी बांधव इतक्या लांबून आले. पुन्हा एकदा तुमचं आपल्या ह्या नवक्रांतीमध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि तुम्ही इतक्या आत्मीयतेनं व्हिडिओ पाहत असता आणि पाहता काय करता, ह्या पाहण्याच्या नादाने सबस्क्राईब नावाचं जे बटन आहे ते मात्र दाबायला विसरता का, ते फ्री आहे, ते दाबा की जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल. हे कोळप यंत्र हाफ सीझनला सुद्धा ह्यांनी खरेदी केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो. आणि जाता जाता पुन्हा एकदा सांगतो की पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला विसरायचं नाही. जय जवान, जय किसान.